नमस्कार. खंडोबाचं गाणं आवडलं तर शेअर करा, लाईक करा. अग धनगराचे बानू तुझ्या ताकामंदी खडा. अग धनगराचे बानू तुझ्या ताकामंदी खडा. तुझ्या जीवासाठी देव मल्हार झाला याडा. तुझ्या जीवासाठी देव मल्हार झाला याडा. अग धनगराचे बानू तुझ्या ताकामंदी लेंड्या. अग धनगराचे बानू तुझ्या ताकामंदी लेंड्या. तुझ्या जीवासाठी देववळी शेळ्या मेंढ्या. तुझ्या जीवासाठी देववळी शेळ्या मेंढ्या. अग धनगराचे बानू तुझ्या ताकामंदी केस. अग धनगराचे बानू तुझ्या ताकामंदी केस. तुझ्या जीवासाठी देव इंड देसू देस. तुझ्या जीवासाठी देव इंड देसू देस. धन्यवाद. खंडोबाचं गाणं तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर कमेंट करा.